पंडित नावाचा एक ब्राह्मण होता. तो आंधळा होता. स्वामींची कीर्ती त्याने ऐकली होती. त्याने स्वामींकडे जायचे ठरवले. पंडित स्वामींच्या दर्शनाला गेला. त्याने स्वामींना नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, आपण प्रत्यक्ष परमेश्वर आहात. आपल्याला डोळे भरून पाहावे अशी माझी इच्छा आहे, पण मला डोळे नाहीत. आपण माझी इच्छा पूर्ण केल्यास मी आपली जन्मभर सेवा करीन. असं म्हणून पंडितांनी स्वामी महाराजांचे पाय धरले. स्वामींना पंडिताची दया आली. त्यांनी गळ्यातील फुलांचा हार काढला. तो पंडितांच्या अंगावर टाकला. पंडिताने तो प्रसाद समजून घेतला आणि डोळ्यास लावला. त्याबरोबर पंडिताला दृष्टी आली. त्याला दिसू लागले. त्याने समोर पाहिले. स्वामी कमरेवर हात ठेवून उभे होते. स्वामींचे मनोहर रूप पाहून पंडिताने हात जोडले. तो स्वामींना म्हणाला, मी जन्मांध होतो, पण आपल्या कृपेने मला दिव्य दृष्टी मिळाली. आता आपल्या चरणांची सेवा आयुष्यभर व्हावी. त्यानंतर महाराजांचा आशीर्वाद घेऊन पंडित आपल्या गावी गेला.